बातमी आहे देशमुख कुटुंबियांसंदर्भातील. संतोष देशमुख कुटुंबियांचा आत्मदहनाचा इशारा देण्यात आलाय. वाल्मिक कराडवरती हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी देशमुख कुटुंबियांनी केली आहे. सरकारला उद्यापर्यंतचं अल्टिमेटम देण्यात आलेलं आहे. मस्साजोगचे ग्रामस्थही आक्रमक झाले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येतील एक आरोपी फरार असून वाल्मिक कराड याच्यावर हत्या आणि मकोका या अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि सोबतच तपासासंदर्भात माहिती दिली जात नसून या प्रकरणामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कामवत यांची तपास अधिकारी म्हणून नियुक्ती करावी. उज्ज्वल निकम किंवा ॲडव्होकेट सतीश मानिंदे यांनी हा खटला न्यायालयामध्ये लढवावा अशा मागण्या देशमुख कुटुंबियांच्या आहेत. जर ही मागणी मान्य जर होत नसेल तर 14 जानेवारी या मकर संक्रांतीच्या दिवशी मस्साजोगमधील नागरिक आणि संतोष देशमुख यांची पत्नी, मुलगी, भाऊ यांच्यासह सामूहिक आत्महत्या करणार असल्याचं निवेदन त्यांनी तहसीलदार यांना देण्यात आलेलं आहे. आत्मदहनाचा इशारा सरकारला देण्यात आलेला आहे. उद्यापर्यंतचं अल्टिमेटम देण्यात आलेलं आहे. वाल्मिक कराडवरती मकोका दाखल करा, हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी देशमुख कुटुंबियांनी केलेली आहे आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांनी देखील हीच मागणी केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, उद्याचं अल्टिमेटम देशमुख कुटुंबियांनी दिलेलं आहे. आत्मदहनाचा इशारा सरकारला देण्यात आलेला आहे. ज्या मागण्या आहेत त्या मान्य करण्यासाठी आता आत्मदहनाचा इशारा सरकारला देण्यात आलेला आहे. उद्धव,
तेजस, नक्कीच आज आणि उद्या असे दोन्ही आंदोलन आहेत. आज टावरवर चढून इशारा कुटुंब प्रशासनाला देण्यासाठी मस्साजोगचे गावकरी आणि देशमुख कुटुंब टावरवर चढून आंदोलन करणार आहेत आणि उद्या म्हणजे निर्णायक म्हणजे आत्मदहनच करणार असल्याचं जे आहे ते गावकरी आणि देशमुख कुटुंबियाकडून सांगण्यात आले. त्यामुळे आतापासूनच मस्साजोग गावामध्ये पोलीस बंदोबस्त जो आहे तो तगडा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि या बंदोबस्तामध्ये कुणाला काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आणि उद्यापर्यंत ज्या काही मागण्या आपण आता आपल्या माध्यमातून सांगितलेल्या आहेत या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर उद्या आत्मदहनाचा इशारा जे आहे गावकऱ्याचा देशमुख कुटुंबियांनी दिलेला आहे.
पण उद्धव, गावकऱ्यांच्या देखील ह्याच मागण्या आहेत. वाल्मिक कराडवरती गुन्हा दाखल करावा, मकोका लावावा, उद्यापर्यंतचं अल्टिमेटम दिलेलं आहे. आजच्या ज्या मोर्चामध्ये उद्याची भूमिका ठरणार आहे का?
नक्कीच नक्कीच, कारण की आज जो आहे तो निर्णायक निर्णय जो आहे तो पोलीस प्रशासनाला घ्यावा लागणार आहे. आज CID कडून दिली जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर 302 संदर्भामध्ये बी संध्याकाळपर्यंत निर्णय या ठिकाणी होईल असं दिसतंय. नेमकं आता या सगळ्या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक थोड्या वेळात या ठिकाणी येणार असल्याची माहिती कळते. त्याचबरोबर जरांगे पाटील देखील मस्साजोग गावामध्ये येणार आहेत आणि ते आल्यानंतर जे आहे ते गावकरी असन आणि पोलीस प्रशासन असन यांच्यामध्ये काय चर्चा होती आणि यानंतर कशा पद्धतीचा निर्णय पुढे येतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. तेजस,
अगदी धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.
वाल्मिक कराड याच्यावर 302 अंतर्गत गुन्ह्यात घेऊन आरोपी करून त्याच्यावर मोका लावावा. आरोपी कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करावी. शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची नियुक्ती करण्यात यावी, ती बी तात्काळ करण्यात यावी. पुन्हा SIT कमिटीमध्ये जे बदल केलेले अधिकारी त्यांची तात्काळ नेमणूक करण्यात यावी. सदरील प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आलेला आहे याची माहिती घरच्यांना देण्यात यावी. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना बडतर्फ करून त्यांना सह आरोपी करण्यात यावं आणि डॉक्टर वायबसे दाम्पत्य यांना 302 मध्ये आरोपी करण्यात यावं, या आमच्या मागण्या आहेत.
उद्याचं आंदोलन तर इथं टावरवर संतोष देशमुख यांचे कुटुंबीय करायलेले आहेत आणि परवा दिवस 14 तारखेचं जे सामूहिक आत्मदहनाचं आंदोलन आहे त्याचं आम्ही ठिकाण समजा निश्चित केलेलं आहे. त्याचं मस्साजोगमध्ये कोणत्या ठिकाणी होईल हे आम्ही आज सांगणार नाहीत. आज जर सांगितलं तर उद्या पोलीस प्रशासन येईल, आम्हाला नोटीस देईल, हे करील. आम्हाला पोलीस प्रशासनाला एकच विनंती करायची, तुम्हाला खरंच जर मस्साजोगवासियांना जर हे आंदोलन करू द्यायचे नसतील तर त्यांनी आज आणि उद्या 2 दिवसात काळजी त्यांना करायची परिस्थिती करावी, आरोपी अटक करावी.
संतोष देशमुख बरोबर जर सगळं आमचं गावच जर शासनाला संपवायचं नसेल तर शासनानं आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत ह्या गोष्टीवर निर्णय घेऊन त्याचे तसे शासकीय आदेश आम्हाला या ठिकाणी पाठवावेत, नाहीतर आम्ही आमच्या आंदोलनावर आम्ही ठाम आहे. हे आंदोलन नाही आता, आता हे आमचं शेवटचं टोक आहे. म्हणजे आम्ही आंदोलन वगैरे म्हणणार नाही त्याला, आता आम्ही आम्हाला स्वतःला संपवून घेणार आहे.